सोड सोड, तू मार खावाने ना बेटा, असं नाही करतात पिला. मला भाजी नाही साफ करू दिला नास तू. भाजी का नाही साफ करू दिला ना? हा देख, हा देख, हा देख, हा देख, हा देख, भाजी साफ करू दे. मस्त आहे ना? आ, मम्मी, मार खावाने तुला, मार खावाने. कितला अगोचर होई झाले, कितला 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 अगोचर होई झाले. चल मला भाजी साफ करू दे, चल. बाहेर सोडी सोडी तुले, बाहेर सोडी सोडी येऊ. सोड, चल चल. तुम्हाला भाजी नाही साफ करू देशी. गंदी बात, गंदी बात. तू गुड बॉय ना, गुड बॉय ना पिला, ए पिला. कसं काय करू? काय काय हा काय काय? येडं. तू मला भाजी भाजी का नाही साफ करू दिला ना?
अरे ए ए सोड, मस्ती मस्ती नाही. चावशी.
ना अभ्यास करू देस ना काही. हा सगळं घरी रिकामा बसेलतच, रिकामा बसेलत. हा ना अभ्यास करू देवाने ना काही, ना काम करू देस माले. हा स्वयंपाक तू करशी, करशी तू स्वयंपाक? काय नाही. हा.